रोहित पवार यांच्या पक्षात दोनच योजना चालतात, लाडकी मुलगी आणि लाडका नातू- ज्योती वाघमारे ऑन रोहित पवार. मी तुमच्यासारखी लाडका नातू योजनेची लाभार्थी नाही तर संघर्षातून अस्तित्व उभं केलंय. रोहित पवार एका गरीब भीमाच्या लेकीला संधी मिळाली म्हणून तुमच्या पोटात दुखतं का? माझी शैक्षणिक अर्हता MA in English lecturer, PhD, NET, JRF, SET आहे. 12वीच्या परीक्षेत पुणे बोर्डात मी मागासवर्गीय विद्यार्थ्यांत पहिली आली आहे. 12 वर्ष UG आणि PGच्या विद्यार्थ्यांना अध्यापन करून हजारो विद्यार्थी घडवलेत. तुमच्या पक्षात दोनच योजना चालतात, लाडकी मुलगी आणि लाडका नातू. आतापर्यंत प्रस्थापितांच्या पक्षांनी कार्यकर्ते फक्त सतरंजी उचलायला वापरले, पण सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब कार्यकर्त्यांना पाठबळ देतात.
महाराष्ट्र शासनाच्या कल्याणकारी योजनांच्या प्रचार आणि प्रसार समन्वयकपदी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी मला जी संधी दिली त्याबद्दल सन्माननीय रोहितदादा पवार यांनी आताच टीका केली असं मला कळालं. रोहितदादा, अहो सोलापुरातल्या या एका गरीबाच्या भीमाच्या लेकीला संधी मिळाली ह्याचं तुम्हाला एवढं वाईट वाटावं? फॉर your kind information, अहो मी कॉप्या करून नाही पास झाले किंवा तुमच्यासारखं लाडका नातू योजनेची लाभार्थी नाहीये. अहो बांधकाम कामगार बाप आणि चादरीच्या कारखान्यात कामाला जाणाऱ्या आईच्या पोटी जन्माला आलेलं हे भीमाचं लेकरू. माझं शैक्षणिक qualification MA in English Literature, PhD, SET, NET qualified with junior research fellowship असं आहे. 12वीच्या परीक्षेत मी पुणे बोर्डात मागासवर्गीयात पहिली आले होते आणि 10वीच्या परीक्षेत सोलापूर शहरात महापालिकेच्या सगळ्या शाळांच्या मधून पहिली आलेली आहे. आणि तुमच्यासारखं सत्तेची मलाई खात सोन्याचा चमचा तोंडात घेऊन माझं बालपण नाही गेलं. अहो कष्ट करत करत शिकले आणि कुटुंबाची जबाबदारी सुद्धा पेलली. आतापर्यंत कसं झालंय की दादा, तुमच्या पक्षात फक्त लाडकी मुलगी आणि लाडका नातू या दोनच योजना चालत होत्या आणि तुम्ही कार्यकर्त्यांचा वापर फक्त सतरंजा उचलायला आणि खुर्च्या लावायला करून घेतलाय. त्यामुळे तुमच्या पक्षाला घरघर लागली आहे आणि लाडकी बहीण योजनेला जो प्रतिसाद मिळतोय ना, त्यामुळे तुम्हाला हा पोटशूळ उठलाय. पहिल्यांदाच सर्वसामान्यांचं नेतृत्व, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय देणारं नेतृत्व हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी एकनाथजी शिंदे साहेबांच्या रूपानं बसलंय. म्हणून आमच्यासारख्या तळागाळातल्या राबणाऱ्या कार्यकर्त्यांना न्याय मिळतोय. लक्षात ठेवा, अब विरासत से नहीं तय होंगे सियासत के फैसले, अब विरासत से नहीं तय होंगे सियासत के फैसले, ये उड़ान तय करेगी कि आसमां किसका है.